रामदास कदमांनी म्हटलंय की लाडकी बहीण योजना बंद केली तर त्याच्याऐवजी 10 योजना सुरू करता येतील, अंथरूण पाहून पाय पसरावे.
कदम साहेबांना हंतरून आता बरं आत्ताच दिसतंय, इलेक्शनच्या काळामध्ये त्यांना हंतरून दिसलं नाही. आणि फक्त मीडियावर बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांकडे जावं त्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे जावं आणि याच्यावर कुठेतरी बोलावं. इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही लाडक्या बहिणींचा उपयोग हा फक्त मतदानापुरता केला आणि मतदान झाल्यानंतर तुम्ही सर्वसामान्यांना विसरून गेला आणि आत्ता तुम्ही अशा पद्धतीचे स्टेटमेंट करत असाल, हे कितपत योग्य आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुमची हंतरुणं चांगली असली तरी गरिबाच्या हंतरुणामध्ये बऱ्यापैकी आता भोकं पडलेली आहेत. आर्थिक परिस्थिती सामान्य लोकांची खूप हालाकीची आहे. त्यामुळे उगाच असे स्टेटमेंट देण्यापेक्षा खऱ्या अर्थाने सरकार कसं चालवलं पाहिजे हे मात्र तुम्ही तुमच्या नेत्यांना सांगावं असं मला वाटतं.
तर एकनाथ शिंदे यांच्या काळात ज्या योजना सुरू होत्या त्या सगळ्या योजना आता बंद करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठेतरी धुसफूस तयार झालेली आहे. कारण एकनाथ शिंदे यांनी आनंदाचा शिधा योजना सुरू केली होती, त्यानंतर वयोश्री यांना फिरवण्याची योजना सुरू केली होती वयोवृद्धांना, ती पण बंद करण्यात आली. बऱ्याच योजना बंद करण्यात आल्या. यामागचं नेमकं कारण काय वाटतं?
तीर्थयात्रा योजना, आनंदाचा शिधा अशा विविध योजना जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा या सरकारने आणल्या होत्या. त्याच्यातून लोकांमध्ये चांगली चर्चा सुरू झाली होती. त्याचा फायदा इलेक्शनमध्ये नक्कीच या सरकारमध्ये असणाऱ्या तिन्ही पक्षाला झाला, त्यांचे आमदार निवडून आले. पण झालं एवढंच की प्रसिद्धी होत असताना शिंदे साहेबांची प्रसिद्धी त्या तिन्ही पक्षामध्ये जरा जास्त होत होती असं वाटत असावं आणि मग अजून प्रसिद्धी नको म्हणून ह्या ज्या पॉप्युलर योजना होत्या, ज्या शिंदे साहेबांनी आणल्या होत्या, त्या कदाचित या सरकारने बंद केलेल्या आहेत. याच्यामध्ये कुठंतरी या तिन्ही पक्षामध्ये सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत असं वाटत नाही. एकामेकाला दाबण्याचा प्रयत्न या सरकारमध्ये तिथं होतोय असं म्हणावं लागेल. पण एकामेकाच्या जिरवण्याच्या नादामध्ये सामान्य लोक मात्र अडचणीत येत आहेत हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना जाणवतं. त्याच्याचबरोबर कुठंतरी मुख्यमंत्री एक संदेश शिंदे साहेबांच्या आमदारांना देण्याचा प्रयत्न करतायत, मंत्र्यांना देण्याचा प्रयत्न करत आहेत की ज्या पॉप्युलर योजना होत्या ज्याच्यामुळे आम्ही निवडून आलो त्या सुद्धा बंद करण्याची ताकद मुख्यमंत्री म्हणून माझ्याकडे आहे. त्यामुळे याच्या पुढे जर कुठलं काम करायचं असेल तर तुमच्या नेत्याकडे जाण्यापेक्षा तुम्ही जर माझ्याकडे आलात तर मी तुमचं काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्यामुळे 2029ची तयारी भाजपची आत्तापासूनच सुरू झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे 29च्या जवळ यातले किती आमदार हे त्या पक्षात राहतील आणि त्या पक्षातून किती बीजेपीकडे जातील हे त्यावेळेस नक्की आपल्या सर्वांना कळेल.
दादा.
ते सुनावणी होत असताना वकिलांनी बाजू योग्य पद्धतीने त्या ठिकाणी मांडावी. वकील बोलत असताना त्यांना जर त्रुट्या वाटल्या, ज्याच्यामध्ये काही लोक सत्तेत असल्यामुळे आणि आज क्रिमिनल जो आहे, ज्याच्यावर केस तिथं आहे, तो त्या सत्तेतल्या व्यक्तीचा मित्र असल्यामुळे जर तपासामध्ये काही वर खाली झालं असेल तर स्पष्टपणे तिथं कुठंतरी मला असं वाटतं की ते पुढे आणण्याची जरूरत आहे. तपासामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या भरून काढण्याची जरूरत आहे. त्यामुळे वकिलाचा रोल महत्वाचा आहे आणि न्यायदेवतेला, कोर्टाला मी विनंती करतो की लवकरात लवकर याच्यामध्ये निर्णय हा दिला गेला पाहिजे आणि याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप होणार नाही याची दक्षता सुद्धा जजच्या माध्यमातून, कोर्टातून जे काय आदेश निर्देश त्या ठिकाणी सरकारला नाहीतर ज्या कोणाला द्यायचे ते द्यावेत, पण पारदर्शक पद्धतीने ते सुद्धा लवकरात लवकर तिथं ही न्याय प्रक्रिया संपली पाहिजे आणि तिथं निकाल सुद्धा दिला गेला पाहिजे असं मला वाटतं.
अजित
पंकजाताई
बीडच्या त्या खोक्याच्या घरामध्ये आता गांजा सापडलेला आहे.
पवारांनी
कोणाच्या?
बीडचा जो खोक्या, त्याला शोधलं जात आहे, सतीश उर्फ खोक्या भोसले, गांजा सापडलाय.
खोक्या, सतीश उर्फ खोक्या भोसले.
पोलिसांना तो सापडत नाहीये, मात्र प्रसार माध्यमांवर तो बाईट देताना पाहायला मिळतो.
हे बघा, प्रसार माध्यमांना तो बाईट देतो खोक्या जो पण आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही कोरटकर बघा, मध्ये मीडिया समोर आला, पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं, घरातून तो बाहेर मध्य प्रदेशमध्ये जाऊन बसला तरी पोलिसांना त्याला पकडता आलं नाही, या खोक्याला पकडता आलं नाही. इतरही जर काही आपण गोष्टी बघितल्या त्याच्यामध्ये सुद्धा न्याय सामान्य लोकांना देता आला नाही. पण दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं, एखाद्या मंत्र्याचा मुलगा रुसला आणि बँकॉकला जात असेल, आता बँकॉकला का जात होता हे मला माहित नाही, पण जात असताना प्रायव्हेट विमान वळून परत पुण्यामध्ये लँड करण्याची ताकद यांच्या नेत्यांकडे आहे. पण इथं त्या व्यक्तीला म्हणजे सामान्य लोकांना न्याय देण्याची ताकद नाही. हा खोक्या टीव्हीवर येतोय पण पोलिसांना सापडत नाही. म्हणजे काय चाललंय या राज्यामध्ये हे त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. दुसरं, खरात नावाचा एक वकील सामान्य लोकांचा आवाज बनून लढत होता. त्या ठिकाणी त्याला त्या लोकांना न्याय देण्याऐवजी फक्त मंत्र्यांच्या विरोधात पूर्वीपासून त्यांनी बातम्या केल्या. मंत्र्यांनी काय केलं तर स्वतःची ताकद वापरली, पोलिसांना फोन केला, मुख्यमंत्र्यांच्या इथं जाऊन ते बसले असं आम्हाला समजतंय. आणि तुम्ही जोपर्यंत पत्रकारावर कारवाई करत नाही मी इथून उठत नाही असं सांगितलं. आणि एकाच दिवसामध्ये विविध प्रकारचे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्याच्यावर कलम लावली गेली. आता आम्हाला असं कळतंय डीजी का कोणाकडे तरी जाऊन काही नेते त्या ठिकाणी बसलेले आहेत, आता मोका त्या खरातवर लावा असं तिथं सांगितलं जातंय. म्हणजे हे गुन्हेगार तुम्हाला सापडत नाहीत, पण पत्रकार आणि सामान्य लोकांवर मात्र तुम्ही त्या ठिकाणी अन्याय करता. आणि त्याच्यामध्ये तुम्ही तिथं करत असताना मला मीडियाला विनंती करायची आहे की आज खरातवर हा विषय आलेला आहे, हा विषय तुमच्यावर येऊ शकतो. मी बोलू नये, नाहीतर नेत्याच्या नाहीतर मंत्री महोदयाच्या विरोधात कुणी बोलू नये. फक्त दहशत निर्माण व्हावी म्हणून माझ्यावर हक्कभंग केला आणि आम्ही याचं योग्य उत्तर सोमवारी त्या ठिकाणी देणार आहोत. त्याबद्दलचा खुलासा हा सोमवारी सकाळी 9:30 वाजता नक्कीच मी करेल. पण खराताच्या पाठीमागे आम्ही उभा राहिला आहोत, लोक आहेत, फक्त पत्रकारांनी सुद्धा राहावं अशी विनंती या ठिकाणी करतो.
पंकजाताई मुंडे यांनी जे स्टेटमेंट केले आता
धसांना समज द्यावी असं पंकजा मुंडे यांनी मुलाखतीत म्हटलंय. सुरेश धस सर्वत्र कॅमेरे घेऊन फिरतात, मग धनंजय मुंडेंची भेट घेताना त्यांनी कॅमेरा का घेऊन गेले?
फडणवीसांनी सुरेश धसांना समज द्यावी अशी पंकजा मुंडेंची मागणी.
आता ते फडणवीस साहेब धस साहेबांचे नेते आहेत, धनंजय मुंडेंचे खास मित्र आहेत, त्यामुळे ज्याला कोणाला समज द्यायची त्यांनी त्या ठिकाणी समज द्यावी. पण आमचं एवढंच म्हणणं आहे, पोलीस प्रशासनाला तुम्ही समज द्या, सरकारमधल्या अधिकाऱ्यांना तुम्ही समज द्या की तिथं असणाऱ्या देशमुख परिवाराला, सूर्यवंशी परिवाराला तिथं न्याय मिळाला पाहिजे. नेत्यांना कोणाला समज द्यायची तो तुमचा विषय. आमचं म्हणणं आहे की प्रशासन योग्य पद्धतीने आज या महाराष्ट्रामध्ये काम करत नाही. खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री आणि सगळ्या नेत्यांनी प्रशासनाला समज देण्याची जरूरत आहे आणि सामान्य लोकांनी या सरकारला समज द्यायची जरूरत आहे असं मला तरी वाटतं.
पण महायुतीत धुसफूस सुरू आहे, महायुतीत धुसफूस सुरू आहे, कारण पंकजा मुंडे म्हणतायत.
साहेब, पण त्यांनी असं पण म्हटलंय की पंकजाताई असं पण म्हणतायत की सुरेश धस सगळीकडे मीडिया घेऊन जातात, मग धनंजय मुंडेंना भेटताना मीडिया का घेऊन गेले? कुठेतरी त्यांचा रोख आहे या सगळ्यामध्ये, सेटलमेंटचा आरोप होतो असं वाटतंय.
आता सुरेश धसांचं आणि मीडियाचं किती जवळ आहे काय आहे हे आपल्याला बघावं लागेल. पण नक्कीच तुम्हाला एक सांगतो की त्या देशमुख प्रकरणामध्ये तसंच इतरही महत्वपूर्ण सूर्यवंशी या प्रकरणामध्ये मीडियाने खूप चांगला रोल तिथं प्ले केलेला आहे आणि मीडियाचा फायदा हा सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी नक्कीच झालेला आहे. आता याच्यामध्ये मीडिया त्यांच्याबरोबर फिरत असेल, आता ते धसांकडे बघून फिरत असेल का कदाचित बीजेपीचाच एक मोठा नेता जो आज या सरकारमध्ये मोठ्या पदावर आहे त्यांनीच धसांना तिथं ताकद मुंडेंच्या विरोधात दिली होती का, हे त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागेल. आता पंकजाताईंना काय म्हणायचंय हे सांगता येत नाही. आतापर्यंत शिंदे साहेबांचे लोक हे बीजेपी बरोबर भिडत होते, अजितदादांचे लोक हे बीजेपी बरोबर नाही शिंदेच्या आमदारांबरोबर भिडत होते. आता बीजेपी मध्येच आमदार एकामेकाच्या विरोधात भिडायला लागलेले आहे. म्हणजे 3 महिन्यामध्ये ही परिस्थिती असेल तर वर्षात काय होईल, 2 वर्षानंतर काय होईल आणि 4 वर्षानंतर तर या सरकारमध्ये काय होणार आहे मला माहित नाही. फक्त कृपा करून, नाहीतर आपण अशी कुठेतरी अपेक्षा ठेवूया, एकामेकाचे कपडे मात्र हे आमदार त्या ठिकाणी फाडणार नाही एवढी आपण अपेक्षा त्या ठिकाणी ठेवू.
साहेब, लाडकी बहीण योजना जर बंद केली तर 10 नव्या योजना सुरू करता येतील असं
झालं, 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 झालं.
झालं.
नितेश राणेंना मल्हार सर्टिफिकेशन, मल्हार.com नावानं एक दुकानं चालू केलेली आहेत.
मल्हार मटन.
मटन घ्यावं अशा पद्धतीने.
आणि अजित पवारांनी
याला जोडून एक प्रश्न आहे की शिवरायांच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता असं वक्तव्य त्यांनी केलंय. सैन्यात कुणीही मुस्लिम नव्हता, सगळे हिंदू होते.
संस्थांना त्याला विरोध केलाय, मल्हार या शब्दाला आक्षेप घेतलाय.
संस्थांनी नाही.
आणि अजित पवारांनी नितेश राणेंचे याच संदर्भात कान टोचलेले आहेत. दोन समाजांमध्ये तेढ
तर बघा, नितेश भाऊ राणे काँग्रेसमध्ये असताना वेगळा इतिहास सांगायचे, वेगळी भूमिका मांडायचे, सावरकरांच्या विरोधात बोलायचे. आता ते बीजेपीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे बीजेपीने जो आजपर्यंत इतिहास पुढे आणलाय, जो चुकीचा आहे, त्याची पाठराखण हे नितेश राणेंना करावी लागेल. नाहीतर त्यांना चुकून कसं का होईना मंत्रीपद मिळाले, ते मंत्रीपद जाण्याचा धोका तिथं आहे. त्यांना सातत्याने त्यांच्या नेत्याला खुश करावं लागतं, चांगल्या गोष्टी त्या नेत्याच्या बद्दल बोलाव्या लागतात. खरं तर माझी एवढीच विनंती की त्यांना जे मंत्रीपद मिळालंय त्याच्याबरोबर अजून एक मंत्रीपद या सरकारमध्ये काढावं, ते म्हणजे द्वेषाचं मंत्रीपद, आणि त्याला पूर्णपणे अधिकार हे नितेश राणेला त्या बाबतीत द्यावेत असं मला वाटतं. त्यामुळे तो फक्त चुकीचा इतिहास लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न, तो पण का त्यांना इतिहासाचं काय पडलं नाही, फक्त नेत्याला मात्र त्यांना खुश करायचं, बाकी त्यांना काही पडलेलं नाही. राहिला प्रश्न मल्हार.com, .com आपण कधी वापरतो? जेव्हा प्रायव्हेट कंपनी असते तेव्हा. जर सरकारी एखादी ऑर्गनायझेशन असेल, कंपनी असेल तर .org लावलं जातं. आता माझा प्रश्न असा आहे की .com म्हणजे मल्हार.com ही कंपनी आहे कोणाची? मंत्री म्हणून ती कंपनी तुम्ही प्रमोट करताय का? सरकारची असेल तर .org का नाही लावलं? जर एखादी योजना सरकारकडनं लागू केली जात असेल सर्टिफिकेशन, मग मुख्यमंत्र्यांना तिथं का बोलावलं नाही? याच्या मागे काय हेतू आहे हा कुठेतरी त्या ठिकाणी लोकांसमोर आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि दादांनी जे कान टोचले नितेश राणेंचे, ते योग्यच केलं. म्हणजे काय विषय चाललेत या राज्यामध्ये, लोकांची काय परिस्थिती आहे आणि इथं मंत्री म्हणून तुम्ही काय करत आहात? तुम्ही ज्या खात्याचे मंत्री आहात त्या खात्यामध्ये नाही तर आपले काही जे मच्छीमार आहेत ते पाकिस्तानमध्ये अजून अडकून पडलेत 20-25, ते आणण्याचं तुम्ही काय करता हे तुम्ही बोलत नाही. डिझेलचा प्रश्न आमच्या मच्छीमारांचा आहे, तो तिथं सुटत नाही. आज समुद्रामध्ये माशाची जी काय प्रमाण होतं ते कमी होत चाललंय मोठ्या ट्रोलर्स म्हणे, त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात हे तुम्ही बोलत नाही. नको त्या विषयामध्ये नाक खुपसण्याचं काम हे नितेश राणे त्या ठिकाणी करतात, फक्त का नेत्याला खुश करायचंय. माझी विनंती त्यांना आहे, सामान्य लोकांना तुमच्या खात्याच्या माध्यमातून खुश करण्यामध्ये जरा जास्त वेळ लावला तर 4-5 लोक तरी तुम्हाला चांगली तुमची प्रशंसा करतील अशी अपेक्षा आपण करूया.
वारीच्या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घातली होती, मात्र
माध्यम संस्थेला तो मुलाखत देतो, मात्र ज्याच्या
कोण? झालं, झालं,
झालं, झालं, झालं.
असा आहे, ज्याला मारहाण झाली त्याच्यावरच पोक्सो सारखे गुन्हे दाखल होत आहेत.
आता सरकार आहे, सरकारमध्ये अनेक आमदार हे आज सरकारमध्ये बसलेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते असतात, त्या कार्यकर्त्यांना कुठेतरी पाठबळ देण्याचं काम सत्तेतले काही लोक करतात असं आपल्याला म्हणावं लागेल. हा खोका जो पण माणूस आहे त्याकडे पैसा एवढा कसा येतो हा सुद्धा बघण्याची जरूरत आहे. आता पैसा तर आलाच, त्याच्यामध्ये गांजा सुद्धा आला, म्हणजे गांजा विकून हा जर पैसा कमवत असेल आणि तो पोलिसांना सापडत नसेल, मग पोलीस सुद्धा त्याच्यामध्ये आहेत का असा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला पडतो. त्याच्याच बरोबर काल अधिवेशनामध्ये आपण जर बघितलं, अजितदादांचं जे भाषण होतं त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीबद्दल काही सांगितलं नाही. बाहेर एका पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही भाषणामध्ये असं बोलला होता, तसं बोलला होता. दादा म्हणले मी कुठेही काय बोललो नव्हतो. माहित नाही दादा बोलले नाही बोलले, पण बोलायचं झालं तर त्यांचा हा जाहीरनामा आहे, गुलाबी जाहीरनामा. याच्यामध्ये काय लिहिलंय, आम्ही 2100 रुपये तिथं करू. आता जाहीरनामा करत असताना त्याच्यामध्ये स्वतः दादांचं काही लक्ष होतं नव्हतं हे मला सांगता येणार नव्हतं, पण तटकरे ताई आणि त्यांचे वडील तटकरे साहेब हे इन्व्हॉल्ड होते. आता हे बघा, पत्रकार परिषद घेतली, आमच्या लाडक्या बहिणींना देणार 2100 रुपयाची वाढ असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आता दुसरा प्रश्न असा आहे, बीजेपीच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा हा विषय आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही बघितलं तर त्यांचे मोठे नेते अमित शाह साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा हा जाहीरनामा जाहीर करत असताना आम्ही लगेचच आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये करू असं तिथं त्या ठिकाणी सांगितलं होतं. आता मात्र काही लोक म्हणतायत की चादर बघून पाय हंतरायचे असतात, काही लोक म्हणतायत तो निधी जर आपण थांबवला तर बरीच कामं आपल्याला करता येतील. आमचं हेच म्हणणं आहे की सरकारला काय करायचंय तर सरकारला मोठे प्रोजेक्ट फक्त कामापुरते आणायचे, कॉन्ट्रॅक्टरला पुढे आणून त्यातून मलिदा खायचा आहे, पैसा खायचा आहे, बाकी काही करायचं नाही. पण गरिबाच्या बाबतीत मात्र शब्द फिरवताना या अधिवेशनामध्ये, या बजेटमध्ये आपल्या सर्वांना हे सगळे नेते दिसलेले आहेत.
त्यांची मढीच्या यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घातली होती, ठराव केला होता हिंदुत्ववाद्यांनी, मात्र औरंगाबाद खंडपीठाने आता याला स्थगिती दिलेली आहे. मुस्लिम व्यापाऱ्यांनाही तिथे काम करता येणार आहे. कशा प्रकारे बघता?
आता काही राजकीय दृष्टिकोनातून काही ठराविक नेते तिथं कुठे धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत असतात, पण मेजॉरिटी लोकांना तुम्ही विचारलं तर परंपरेप्रमाणे तिथं कुठलाही भेदभाव केला जात नव्हता. त्यामुळे काही राजकीय पक्ष मुद्दामून द्वेष आणण्याचा प्रयत्न तिथं करत आहेत, पण कोर्टाने जो निर्णय दिला तो स्वागत करण्यासारखा आहे. आणि कोर्टाने दिलेला निर्णय तिथे असणारी सामान्य जनता, ज्याला फक्त हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे, ज्या शेतकरी, कष्टकरी युवा आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना मात्र हा निर्णय नक्कीच चांगला वाटला असेल जो कोर्टाने दिला. त्यामुळे कृपा करून द्वेषाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आणू नका, त्यांनी कोणाचं पोट भरणार नाही, हाताला काम मिळणार नाही.
दादा, लातूरमधील एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
यशवंतराव चव्हाण यांची जयंती आहे. अजितदादा मात्र यशवंतराव चव्हाण सेंटरला गेले नाहीत.
यामध्ये.
दुसरीकडे गेले, त्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की मी त्यांना मानतो, त्यांच्याच विचारांचं अनुकरण करतो. कसं पाहताय?
आज अजितदादांचं उत्तर आहे. उत्तराच्या माध्यमातून चव्हाण साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी मोठी योजना अजितदादांनी जाहीर करावी आज जयंतीनिमित्त, अशी मी विनंती त्यांना त्या ठिकाणी करतो. त्याच्यामध्ये शिक्षणाचा मुद्दा असेल, त्याच्यामध्ये व्यवसायाचा मुद्दा असेल, नोकरीचा मुद्दा असेल. त्याच्याचबरोबर माझं अजून एक विनंती अजितदादांना आहे की तुम्ही भाषणामध्ये बोलत असताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त काय करणार आहात हे अजूनपर्यंत सांगितलं नाही, ते तुम्ही तिथं उत्तर द्या. त्याच्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी तुम्ही पैसे देणार, आत्ताही सांगितलं, आधीच्या बजेटमध्ये पण सांगितलं होतं, त्याच्या आधीच्या बजेटमध्ये सुद्धा सांगितलं होतं, पण तिथं जमिनीची अडचण आहे. जमीन जोपर्यंत सरकार विकत घेत नाही तोपर्यंत तिथं स्मारक हे उभा होणार नाही. त्यामुळे आजच्या उत्तरामध्ये या बाबतीत सुद्धा ते बोलतील आणि चव्हाण साहेबांच्या जयंती निमित्ताने आज अजितदादा मोठी एखादी योजना चव्हाण साहेबांच्या नावाने जाहीर करतील अशी अपेक्षा आपण करू. जर आशीर्वादाला ते तिथे गेले नसले तरी त्यांच्याकडे जे पद आहे, पदाच्या माध्यमातून ते विचाराला न्याय देतील अशी आपण अपेक्षा करूया.
दादा, लातूरमध्ये एका मारहाणीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह पाहायला मिळतंय.
कायदा व सुव्यवस्था निवस्त्र झाल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. तिथं जर बघितलं तो दोन्ही गट जे एकामेकाच्या विरोधात भिडले, कपडे काढले, रस्त्यावर मारलं, बाकी सगळे लोक तिथं बघत होते. मग ह्याच्यावरनं कुठेतरी कळतं की कायदा व सुव्यवस्थेला या महाराष्ट्रामध्ये गुंड लोक कुठेही किंमत देत नाहीत. पण एक मान्य केलं पाहिजे, नंतर पोलिसांनी ज्या पद्धतीने त्या गुन्हेगारांची धिंड काढली हे मात्र स्वागत करण्यासारखं आहे. मला पण हेच वाटत होतं की पुण्यामध्ये जो माणूस जो गाडी घेऊन BMW घेऊन जे काय चुकीचे चाळे करत होता त्याला सुद्धा पुण्यामध्ये अशाच पद्धतीने फिरवायला पाहिजे होतं, पण पुण्यात ते घडलं नाही, लातूरमध्ये घडलं. लातूरच्या पोलिसांचं मी अभिनंदन करतो.
दादा, रामदास कदम ने कहा है.
हिंदी में. रामदास कदम जी ने जो वक्तव्य किया वो अभी इलेक्शन के बाद उन्होंने वक्तव्य किया है. इलेक्शन के वक्त उनका पक्ष हो या खुद हो, तब उन्होंने ये सोचा नहीं कि ये स्कीम के कारण महाराष्ट्र सरकार को अड़चन होगी. इस स्कीम के नाम पे उन्होंने वोट्स लिए, उनका पार्टी पावर में आया. अभी पावर में आने के बाद अगर आप ऐसा स्टेटमेंट दे रहे हो कि आप सोच समझ के इस पे खर्चा करना चाहिए या ये योजना बंद करनी चाहिए, मुझे लगता है कि वो गलत कर रहे हैं. लेकिन इसके बारे में उनके जो नेता है शिंदे साहब, उनका क्या कहना है वो हमको जान के लेना चाहिए, ऐसा मुझे लगता है.
ठीक आहे सर, एक मिनिट, एक मिनिट.